नमस्कार मंडळी, कसे आहात? आशा आहे तुम्ही खुश असाल. खुश राहा, समाधानी राहा, आनंदी राहा. चला तर मग सुषमा बरोबर थोडासा सत्संग करूया. मंडळी, मागच्या भागामध्ये आपण केरळमधील सुंदर मंदिरं याबद्दल ऐकलं होतं, त्या भूमीची प्राचीन नाम परंपरा याबद्दल ऐकलं होतं. तर मग असं म्हणतात, परशुरामाने ही भूमी कशी तयार केली, तर या त्याची एक गोष्ट आहे, ती यावेळी मला सांगायची सांगावीशी वाटते तुम्हाला. भगवान परशुरामांचे वडील म्हणजे जमदग्नी ऋषी यांच्याकडे एकदा हैहय देशाचा राजा कीर्तिवर्य, सहस्त्रार्जुन असं त्याचं दुसरं नाव होतं, की तो अचानक सैन्यासह गेला. तर जमदग्नी ऋषींनी त्याचा पाहुणचार करायचं ठरवलं, त्याला भोजन दिलं. तर तो म्हणाला की मुनिवर, मी एकटा नाही, माझ्यासोबत सैन्य आहे. तर जमदग्नी ऋषी म्हणाले की कोणीही या ठिकाणाहून रिक्त हस्ते जाणार नाही, जेवून जावं. आणि इतक्या सगळ्या सैन्याची आणि ऋषी ऋषींनी सगळ्यांची सोय केली जेवणाची. तर सहस्त्रार्जुन म्हणजे कीर्तवीर्य आश्चर्यचकित झाला. त्यांनी विचारलं की तुम्हाला हे कसं शक्य झालं? तर ते सांगितलं की माझ्याकडे कामधेनू आहे, म्हणजे ती कपिला गाय, जे मागितलं ते देणारी. आता हे ऐकल्यानंतर राजाला वाटलं की ही गाय आपल्याकडे असली पाहिजे, मुनिवरांना असं काय तिचं काम असणार आहे, त्यांच्या गरजा कमी, आपल्याकडे ही गाय असली पाहिजे. तर त्यांनी मागितली, तर जमदग्नी ऋषींनी ती गाय द्यायला नकार दिला. तर आक्रमण केलं मग त्यांनी त्या गायीला जबरदस्तीने पळवून नेण्यासाठी, तर सैन्य सैन्यानी आक्रमण केलं. तर गायीनी स्वतः सैनिक तयार केले आणि त्या सर्व सैनिकांचा निपात केला. हे बघितलं तर क्रोध आला सहस्त्रार्जुनाला. तर सहस्त्रार्जुनाचे जे पुत्र होते त्यांनी त्यांनी त्यांना देखील राग आला आणि असं म्हणतात की सहस्त्रार्जुनाने जमदग्नी ऋषींची हत्या केली. काही ठिकाणी असं म्हणतात की जमदग्नी ऋषींनी सर्वप्रथम गायीनी जे निर्माण केलं होतं सैन्य, त्यांच्या हस्ते सहस्त्रार्जुनाचे सहस्त्र हात कापून टाकले आणि मग त्याचा राग आला म्हणून मुलांनी जमदग्नी ऋषींना मारलं. काही ठिकाणी असे उल्लेख आहे की सहस्त्रार्जुनाने जमदग्नी ऋषींचा वध केला आणि तो निघून गेला कपिला गाईला घेऊन. आता परत आल्यानंतर भार्गवरामांनी म्हणजे परशुरामांना रे जी त्यांची माता होती तिने शोक विलाप करून आपल्या मुलाला बोलवलं आणि काय झालं ते सांगितलं. तेव्हा भयंकर जमदग्नी ऋषी देखील तापट होते आणि परशुराम देखील संतापले आपल्या वडिलांचा वध करतो म्हणून. अचाट सामर्थ्य त्यांच्यामध्ये सुद्धा होतं. तर त्यांनी संबंध पृथ्वीच्या पृथ्वी वरचे सर्व क्षत्रिय आहेत त्यांचा निपात केला, वध केला. म्हणजे पृथ्वीवर एकही क्षत्रिय उरला नाही. आणि मग ती जी जमीन होती स्वतः जिंकलेली, ती जमीन त्यांनी कश्यपला दान केली.
आता कश्यप मुनींनी ती जमीन घेतल्यानंतर म्हटलं की आता ही दक्षिणा म्हणून मला तू जर जमीन दान केली आहे तर तू इथे राहू शकत नाही. असं म्हटल्यानंतर मग ते चालत चालत दक्षिणेकडे गेले, भारताच्या दक्षिण भागाकडे गेले. तर त्या दक्षिण भागाकडे जे शेवटचं जे टोक होतं, सह्याद्रीचा घाट ओलांडून, ते टोकाचं नाव होतं गोकर्ण. ते गोकर्णाला आले आणि त्यांनी वरुण राजाची आराधना केली. त्या काळामध्ये असं म्हणतात भारताचं शेवटचं टोक गोकर्ण हे होतं. तर वरुण प्रसन्न झाला. तर प्रसन्न झाल्यावर वरुणाने विचारलं की तुला काय हवंय? तर त्यांनी सांगितलं की आता मला राहायला भूमीच नाहीये, तर मला भूमी दे. तर वरुणाने वरुण राजांनी त्यांना असं वर दिला की तू हा परशु जिथपर्यंत फेकशील तिथपर्यंतची जमीन तुझी. तर असं केल्यानंतर परशुरामांमध्ये अचाट सामर्थ्य होतं. त्यांनी आपला परशु असा उंच लांब समुद्रामध्ये फेकला आणि फेकल्यानंतर जी ज जिथे तो परशु सर्वात शेवटी पडला त्या ठिकाणाहून जमीन समुद्रातून वर आली. तर तो जो जमिनीचा भाग आहे तो भाग म्हणजे कोकणातला काही भाग, केरळ, तामिळनाडू प्रांत आणि कर्नाटक हे ते भाग असं म्हटलं जातं. पुढे परशुरामांच्या प्रेरणेने अनेक कुटुंब तिथे स्थलांतरित झाली. तत्पूर्वी तिथे नागा लोकांचं वास्तव्य होतं. अर्जुनाने उलुपी नामक नागकन्येशी विवाह केल्याचा संदर्भ आपण वाचलेला आहे. तर तोच हा प्रदेश असं म्हटलं जातं. तर असा हा संपन्न परमेश्वरी कृपाप्रसादाचा वारसा असला असलेले जो भाग आहे त्या भूमीमध्ये होऊन गेलेले जे संत आहेत त्यांच्यापैकी एक तंचत्तु एषुत्तच्छन यांची माहिती आज आपण ऐकणार आहोत. माहीत नाही मला, I don't know की हे हा जो उच्चार आहे एषुत्तच्छन मी बोलते तो त्यांच्या भाषेमध्ये कसा असावा, पण जे लिखित स्वरूप आहे त्याच्यातनं तंचत्तु एषुत्तच्छन असा तो उच्चार आहे. तर हे संत त्यांच्या भक्तिरसपूर्ण अद्वितीय वाङ्मय निर्मितीमुळे आजही नावाजले जातात. त्यांच्या रचना देवपूजा करताना नित्य म्हटल्या जातात. मलबार जिल्ह्याच्या दक्षिणेला पोन्नानी तालुक्यातील त्रिकंडियूर नावाचं एक गाव आहे. तिथे त्रिकंडियूर शिवमंदिर आहे. या मंदिराच्या पश्चिमेला तुंचनपरंपु या गावामध्ये या संतांचा जन्म झाला असावा असं म्हटलं जातं. त्यांचा कालखंड इतिहासकार पंधरा ते सोळावं शतक असं म्हणतात. हे गाव आजही अस्तित्वात आहे आणि या गावाविषयी अशी आख्यायिका वाचल्यानंतर मी पण चकित झाले की आपण दसऱ्याला विजयादशमीला कसं पाटीपूजन करताना सरस्वती काढतो आणि पाटीचं पूजन करून श्री गणेशा करतो अभ्यासाचा, तसं आपल्या महाराष्ट्रामध्ये आणखी पंढरपूर आहे की पंढरपूरचा मान आहे की लोक तिथे वारी करतात, तसं केरळमध्ये तं तुंचन परम परंपू या गावाला इतका मान आहे की आजही लोक विजयादशमीला आपल्या मुलांना या पावनभूमीत घेऊन जातात आणि त्यांच्या शिक्षणाचा श्रीगणेशा करतात. काय माहिती आहे ना मनोरंजक आणि खरोखर प्रभावी वाटणारी. इथल्या मातीलाही ते अत्यंत पवित्र मानतात आणि ती माती नेऊन त्यानंतर अभ्यासाला सुरुवात करतात. या गावामध्ये एक पुरातन विष विषारी वृक्ष आहे. या वृक्षाखाली बसून संत तुंचत्तु एषुत्तच्छन यांनी आपल्या रचना लिहिल्या, त्यामुळे असेल या वृक्षाची पाने अजिबात कडू नाहीत, विषारी नाहीत. तुंचत्तु एषुत्तच्छन यांच्या मातापित्याबद्दल माहिती आज उपलब्ध नसली तरी ते ब्राह्मण जातीत जन्माला आले नसावेत असा अंदाज केला जातो. नायरांच्या उपजातीत त्यांचा जन्म झाला असावा असे मानलं जातं, कारण त्यांचं दुसरे नाव रामानुजन होतं. विद्यार्थी दशेत काही काळ पर्यटन करणाऱ्या साधूंच्या सहवासात ते आले आणि स्वतःचं शिक्षण त्यांनी पूर्ण केलं आणि ते झाल्यावर काही वर्ष शिकवण्याचं कार्य देखील त्यांनी केलं. त्याच काळात त्यांचा विवाह झाला, ते एक कन्या झाली, पण त्यानंतर मात्र त्यांनी गृहस्थाश्रमाचा त्याग केला आणि विविध देशांमध्ये ते फिरत राहिले. बऱ्याच आचार्याशी त्यांचा परिचय झाला. त्यांच्या धार्मिक ज्या भगवद्गीता वगैरे जे ग्रंथ आहेत त्याबद्दल चर्चा होत असत, वेदांबद्दल वगैरे. तामिळ, तेलुगू यासारख्या वेगळ्या भाषा देखील त्यांना पारंगत झाल्या त्या काळामध्ये. तेलुगू भाषेतील अध्यात्म रामायणाचा अनुवाद त्यांनी लिहिला. त्यांचे एकापेक्षा जास्त गुरु असावेत. केरळमध्ये प्रसिद्ध सुसंस्कृत संस्कृत पंडित आणि कृष्णभक्त मेलपुत्तूर नारायण भट्टतिरी यांच्याशी त्यांची भेट झाली असा उल्लेख आहे की तेव्हा मेलपुत्तर नारायण यांनी एषुत्तच्छनकडून उपदेश मागितला. तेव्हा मल्याळी भाषेमध्ये तंचत्तू म्हणाले, मी न तोट्टू कुट्टन्नू. आता याचा अर्थ असा होतो की मासा खाऊन पहा. हे उत्तर ऐकून मात्र म्हणजे जे पंडित असत त्या काळामध्ये ते मासा मत्स्य आणि मांस भक्षण करत नसत, तर महापंडित जे मेल्लुपुत्तूर होते ते संतापले. पण पुढे त्यांच्या लक्षात असा दुसरा अर्थ आणून दिला गेला की मत्स्यावतारापासून सुरुवात कर, हा जो अर्थ त्यांच्या लक्षात आला आणि मग ते मात्र शांत झाले. मूलतः ते भक्त कवी होते. ते स्वतःला राम आणि कृष्ण, ते म्हणजे तंचत्तू स्वतः राम आणि कृष्ण दोघांचाही दास म्हणून घेत. अध्यात्म रामायण, महाभारत, भागवतम, किलिप्पाट्टू, देवी भागवतम, हरिनाम कीर्तन, चिंता संतानम या प्रमुख रचना तुंचत्तु एषुत्तच्छन यांच्या आहेत. आजही अध्यात्म रामायण या रचनेचे केरळमध्ये घराघरातून पारायण होते. दुःख आणि पापनाश व्हावं म्हणून केरळमध्ये त्यांच्या महाभारतम आणि भागवतम चे पठण केलं जातं. यांचे देवी भागवत म्हणजे शक्तीची उपासना हे लेखन आहे. हरिनाम कीर्तनात ईश्वराच्या गुण आणि लीला गाणारी संकीर्तने त्यांची आहेत, जी आजही सकाळी देवासमोर श्रद्धेने म्हटली जातात, जसे आपल्याकडे अभंग म्हटले जातात. आयुष्याच्या उत्तरार्धात ते चित्तूर गावाच्या नावाच्या गावामध्ये गेले आणि तेथील नैसर्गिक सौंदर्य त्यांना मन मोहलं गेलं, आवडलं आणि मग ते तिथेच राहिले. ते त्यांनी नदीकाठी श्रीराम मंदिर, शिवमंदिर बांधले. रामानंदाश्रम नावाचा मठ स्थापून ते तिथेच राहू लागले. अनेक शिष्य त्यांनी तयार केले. त्यापैकी सूर्यनारायण एषुतच्छन, करुणाकरण देवन आणि गोपालन एषुतच्छन हे त्यांचे प्रख्यात शिष्य आहेत. करुणाकरण यांची शिवरात्री महात्म्यम, सूर्यनारायण यांचे स्कंद पुराण, तर देवन यांच्या विज्ञानरत्न आणि वेदांतसार या रचना खूप प्रसिद्ध आहेत. चित्तूर येथेच तंचत्तु एषुतच्छन यांनी आपला देह ठेवला. त्यांची समाधी तिथे आहे. प्रतिवर्षी त्यांच्या समाधी दिवसाचा सोहळा साजरा होतो. मल्याळम साहित्यात त्यांच्या रचना सर्वोत्तम आहेत. भक्त कवी म्हणून सर्वोच्च स्थान त्यांना आहे. केरळच्या या संत कवीला माझा साष्टांग नमस्कार करून मी इथेच थांबते. पुन्हा भेटूया अशाच एखाद्या संतांबद्दल माहिती घेऊन. तोपर्यंत आज्ञा असावी.